हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे आणि एकदम खुश आहे, एकदम हॅपी आहे आणि तुम्ही पण सगळे तसेच राहा, बस हे सगळ्यांना शुभेच्छा. तर आजच्या व्लॉगमध्ये तर असं खूप काही होतं, पण आज एका गोष्टीवर मी थोडीशी चर्चा करणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्हाला माहीत आहे आम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहे. एक मिनिट, फॅन लावू द्या, खूप गरमी होईल. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्हाला प्रमोशनसाठी प्रोडक्ट येतात, प्रमोशनसाठी मेकअप की मेकअपचे प्रोडक्ट येतात, हेल्थचे प्रोडक्ट येतात, ड्रेसेस येतात, साड्या येतात आणि कुठल्या शॉपकडनं येतात, कोणी घरी घरून काम करते त्याच्यासाठी तिथून येतात. काही बार्टर आम्ही कोलॅबरेशन करतो, काही पेड कोलॅबरेशन करतो. ॲक्च्युली पेड जास्त करतो, बार्टरसाठी दुसरी आयडिया इंस्टाग्रामची त्याच्यावर करतो. पण आता सांगण्याचा विषय म्हणजे असा आहे की जेव्हा टिकटॉक चालू झालं होतं तेव्हा खूप लोकांनी शिव्या घातल्या आम्हाला, लय घरचे काय बाहेरचे काय सगळ्यांना शिव्या घातल्या, काय करता, कामं करा, हे काय पडलं आहे काय याच्यात. पण सगळ्यांना माहीत आहे मी जॉब करून ते कामं करत होती. मला जॉबमध्ये आठ दहाच्या वर पगार नव्हता, आठ दहा हजाराच्या वर पगार नव्हता. बाकी मग माझे प्रायव्हेट कामं चालायचे, माझे पर्सनल, ठीक आहे. त्याच्यानंतर मग टिकटॉकर म्हणे काही भेटत नाही काही नाही, म्हणजे ठीक आहे, आपल्याला मनोरंजनाचा एक पार्ट होता, बाकी काही नाही. मग फेम मिळालं, मग टिकटॉक बंद झालं, मग इंस्टाग्राम आलं, फेसबुक आलं. मग पहिले कसं होतं, पहिले प्रमोशनसाठी मोठमोठ्या स्टार लोकांनाच घ्यायचे, नंतर मग मोठे मोठ्या इन्फ्लुएन्सरला घ्यायला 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 लागले. मग आता आमच्यासारखे एक साध्या इन्फ्लुएन्सरला पण घ्यायला लागले. आता तर ज्यांचे एक लाख फॉलोअर आहे, पन्नास हजार फॉलोअर आहे, त्यांनासुद्धा आता छान काम भेटून राहिले प्रमोशनचे. आम्हालाही भेटत आहे, आम्ही करत आहे, कोणी कमी पैशात करते, कोणी जास्त पैशात करते. त्याच्यात काही जणांचे खूप पोटं दुखते की तुम्ही बा हे हे करता काय निरा, हे कामं करूनच तुमचं घर चालते काय, दुसरे मेहनतचे कामं करा. अरे देवा, तुम्हाला कोणाचं बॅकग्राऊंड माहीत नसते तोपर्यंत तुम्ही बोलू नका. तुम्हाला माझं बॅकग्राऊंड नाही माहीत, मी पहिले काय केलं आहे काय नाही, मी आता काय करते काय नाही. तर फक्त माझं एक म्हणणं आहे की पूर सगळं कोणाचं बॅकग्राऊंड माहीत नसल म्हणजे माहीत करून घ्या, मगच त्यांना बोला, ठीक आहे. आता हा झाला म्हणा, आता हा कमेंटचा पार्ट झाला, तसं काही नाही, करणारच आहे कमेंट. आता ज्यांना माहीत आहे ते करणार आहे, ज्यांना नाही माहीत आहे तेही करणार आहे. खूप जणांना वाटते आम्ही नाचतो उडतो अमकं ढमकं निरा पागलपणा करतो, पण आमच्या ह्या पागलपणात आम्ही खूप खुश आहे.
सांगू, कारण मी ज्या परिस्थितीतून आली त्या परिस्थितीतून मी एकटी आली, कोणीच नव्हतं सोबत आणि मी कोणाकडनं अपेक्षाही नाही केली, ना नातेवाईक नाही, ना कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही. कारण सगळ्यांना आपापलं आयुष्य लागलं असते, कोण आपल्यावर लक्ष ठेवणार आहे? आपल्याला आपलीच काळजी घ्यायला लागते. मैत्रिणी माझ्या भरपूर आहे, मैत्रिणी खूप आहे आणि सगळ्या माझ्या बेस्ट फ्रेंड आहे. पण खरी बेस्ट फ्रेंड मी माझीच आहे आणि बाकीच्या मैत्रिणी आहे आणि खूप मैत्रिणी आहे. मी लिस्ट दिली तरी कमी आहे आणि मी सगळ्यांना इंट्रोड्यूस पण केलेलं आहे. पण आता बिचारे आपापल्या ठिकाणी आहे. फक्त माझी एक लंगोटी यार आहे, मैत्रीण आहे, जी माझी माहेरी तिथेच राहते, तिचं घर आहे तिथे. तर तिच्यासोबत माझी नेहमी भेट होते आणि सगळ्यांना मी तिची ओळख करून दिली आहे. आता कसं आहे, बेस्ट फ्रेंड, आता एकाला बेस्ट फ्रेंड फ्रेंड घेऊन आपण मिरवाव आणि दुसरा जो व्यक् दुसरी जी मैत्रीण असते तिचं मनाला कशाला आपण वाईट म्हणा, ती कोणत्या भावनेनं आपल्याशी जोडली आहे कोणती नाही. तू सगळेच बेस्ट फ्रेंड आहे, आहे की नाही? जो आला तो बेस्ट फ्रेंड, पण खास म्हणजे जो टिकलं तो बेस्ट फ्रेंड, हे आहे ना. तर माझी आताच्या आताच्या कंडिशनमधला मै मित्रता काही मित्रता नाही आहे माझ्या हिशोबाने, कारण अनुभव झालेला आहे. आता एवढा कानाला एवढा मोठा खळा लावलेला आहे, नाही आता नाही, आता करायचंच नाही. आपली मैत्रीण नंतर दुसऱ्याची मैत्रीण होऊन जाते आणि मग तिकडे बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड होते. त्याच्यापेक्षा आपण कोणाचं आता काहीच नाही करायचं, सगळ्यांशी सारखं राहायचं, सगळ्यांशी हसायचं बोलायचं, सगळ्यांशी सगळे इक्वल आहे की नाही. कोणाला जीव जास्त लावायचा नाही, कारण आपल्याला आपलंच सरून नाही राहिलं अजून. तर असो, आणि गोष्ट कुठच्या कुठं चालली जाते की नाही बोलता बोलता, तर ठीक आहे. तर आता मेन उद्देश म्हणजे हा आहे की आम्ही प्रमोशन करतो, पैसे घेऊन प्रमोशन करतो, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि मी गेमिंगचे प्रमोशन करत नाही, रमीचे प्रमोशन करत नाही, बेटिंग ॲप करत नाही, एम एल एम कंपनीजचे सारखे पण मी केलंच नाही आहे मी ते प्रमोशन, कारण त्याच्यामध्ये ते करतच नाही मी. आणि गेमिंगचं मी पण करते, रमीचं मी पण करते. आणि हां, आमच्यासारखे इन्फ्लुएन्सर जर हे रमीचं किंवा गेमिंगचं जरी प्रमोशन करत असेल तर त्यांना पैसे भेटते म्हणून, पण आपल्याला तेवढं अक्कल असते की आपण नाही करायला पाहिजे, ते वाईट आहे, स कळलं. आणि हे जे प्रोडक्ट राहते आपले, जसे ब्युटीचे प्रोडक्ट, जसं फेसेस कॅनडाचं मी प्रमोट करते, ॲक्च्युली खूप छान आहे. मी सगळे फेसेस कॅनडाचे वापरते, peach and mode cream, foundation, फि मेकअप फिक्सर, मी सगळं यूज करते. हे हे प्रकार मला आयुष्यात माहीत नव्हते, मी आता सगळं यूज करते. स्किन केअर करते मी, स्किन रुटीन करते डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि जसं मला प्लिक्सची नाईट क्रीम आली आहे, आता आली आहे तर मी फेकणार आहे का एवढी महागाची, पण मी यूज करते, मी बाय ॲडव्हर्टाईज करते, मी सांगते, पण असं नाही की पडल्या राहते, नाही, मी स्वतः यूज करते. प्लिक्सचे, त्याच्यानंतर गुड वाईब्सचे, आल्प्स गुडनेसचे मी करते यूज. मी एकही वेस्ट जाऊ देत नाही, सगळं सगळं यूज करते आणि जे मी तुम्हाला सांगते ते मी सगळं यूज करते. आणि राहिली गोष्ट, मी गेमिंगचे करत नाही आणि करणारी नाही. इतके मला मेल पडले आहे, इतके मला डी एम पडले आहे, पण मी कानाला खळा मी म्हटलं नाही करायचे, नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
किती पैसे देणारे खूप, म्हणजे इथपर्यंत गोष्ट होती की लाख रुपयापर्यंत देणार होते, पण नाही म्हटलं, नाही. मी म्हटलं नाही, लोक कुठेतरी विश्वास ठेवतात आपल्यावर. आता हे कसं आहे, मेकअपचं कसं आहे, हे कुठलेही प्रोडक्ट हे खराब नसते, कुठल्याही कंपनीचं, आपल्या यूजवर असते ते. आता जसं नाईट क्रीम आहे, नाईट क्रीम ला ए रेग्युलर लावू, ले रेग्युलर त्याचा उपयोग करू तरच आपल्याला रिझल्ट भेटेल ना. आता माझी स्किन वयाच्या मानाने अजूनही टाईट आहे, पण मी आता स्किन रुटीन करत असते. मी थोडंसं योगा वगैरे पण करते. डेली नाही होत आहे योगा, कारण माझ्या झोपेचा लई मोठा प्रॉब्लेम आहे, बिगेस्ट प्रॉब्लेम आहे. हे मायग्रेनमुळे मी चांगली कचाल झोप घेत असतो. हो, हे बोंबलतेच बोंबलते बोंबलू देतो, नाहीतरी मलाच कामं करावं लागते, नाहीतरी मलाच कामं करावं लागते. तर असा भाग आहे. तर मी ज्याची प्रमोशन करतो ना, ज्याही प्रोडक्टचे मी सगळे घरी यूज के करतो नंतर. अरे बाप, असं नाही की केलं की हा केलं जाऊ दे ना फेकून दे प्रोडक्ट, नाही, सगळे यूज करतो मी. याच्यासाठीच मी हा जो व्लॉग बनवला होता की खूप लोकांना खूप वाटते की आम्ही, आणि कसं आहे डान्स, डान्स हा मी मूळ ओरिजिनल डान्सर आहे. मला ज्या वयात मला ग्रीप पाहि म्हणजे कोणीतरी अशी एक व्यक्ती पाहिजे होती मला सपोर्ट करणारी, नाही भेटली. नाही तर मी आज डेफिनेटली सांगते तुम्हाला, मी कुठे ना कुठे आज चांगल्या पदावर डान्सिंगच्या क्षेत्रात असते किंवा काहीतरी माझं खूप छान झाले असतं. आज मी माझी प्रगती कलेच्या क्षेत्रात झाली. मी बी कॉम बी कॉम डिटेक्स आहे, मी टॅक्सेशनचाही कोर्स केला आहे मी, पण माझ्या कलेने मला मान सन्मान पैसा प्रसिद्धी सगळं दिलं. आणि विशेष म्हणजे माझ्या नवऱ्यामुळे आहे. ते मला माहीत आहे, ते कमेंट करा ताई दादामुळं, अरे हो त्याच माणसामुळं आहे. पण त्या माणसाला माझी कदर आली, त्या माणसाला माझी खूपच कदर आहे. माणूस माझ्यावर खूप प्रेम करते, मला नाही माहीत <laughs> काहून करते, पण नाही, माणूस आहे, देव माणूस आहे तो. देवदास पिक्चरचा देव नाही, देव माणूस, गॉड गॉड है ना. तर अशी गोष्ट आहे. आणि कसं आहे, मला जर कलेचे पैसे भेटत असेल तर मी का नाही करा. मी आज कलेमुळे पुढे आली, मला प्रमोशन करायचे पैसे मिळत आहे. सगळेच करतात, मी नाही करत. कोणी एक लाख घेते, कोणी वीस हजार घेते, मी तीस हजार घेते, कोणी चाळीस घेते, असं तसं हा प्रकार चालू राहते. आणि यूट्यूब आणि फेसबुकवर भयंकर कॉम्पिटिशन वाढली आहे, भयंकर कॉम्पिटिशन वाढली आहे. आता कोण पुढे जाते कोण मागे जाते याच्यावर नाही आहे, पण प्रत्येकजण टिकून राहणं आता हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे टिकटॉकपेक्षा माझे पूर्ण कंटेंट आता वेगळे आहे. टिकटॉकचं के जे टिकटॉकचे व्हिडिओ पाहत होते त्यांना माहीत आहे की टिकटॉकचं कंटेंट कसं होतं, एकदम म्हणजे पागलपंती होती. आता कसं आहे, आणि तेव्हा कशी मी बोलायचे करायचे नाही, तेव्हा मी गाणे जास्त यूज करत होती. आता कसं होत आहे, काय म्हणजे त्याला कॉपीराईट लागते, हे अजून त्याच्यामुळे आपल्याला त्या म्हणजे अर्निंग नाही होत व्यवस्थित, त्याच्यामुळे आता ह्या गोष्टी कमी झाल्या. पण आता तरी पण मधात मधात मी करण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली माझ्या नवऱ्याला वेळ नाही आहे, कारण कामं त्यांचे पण भरपूर वाढले आहे. आम्ही प्रो आता जे ब्रँडचे जे प्रमोशनचे व्हिडिओ बनवले, रात्री तीन तीन वाजेपर्यंत दोघांनी बनवले. आता मुलांची शाळा चालू झाल्यावर काय माहिती काय होणार आहे, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही इतकं वेळ. आता एका ब्रँडचं प्रमोशन होतं, मला आठ दिवस सतत गेले त्यांचं अप्रुव्हल परत, हे चेंज करा ते चेंज करा. मध्ये मग मी शिर्डीला गेली तर पूर्ण डेटा मी तर डिलीट केला बा, व्हिडिओज निघाले पाहिजे म्हणून. मला पुन्हा तो तामझाम करायला लागला. मग सांगू नाही शकत तुम्हाला, मेहनती भरपूर आहे, पण टिकून राहणं महत्त्वाचं आहे, रेग्युलरिटी महत्त्वाची आहे कुठल्याही कामात. असं नाही की आज केलं हं झालं, हां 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 रिझल्ट तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही रेग्युलर राहाल आणि अपेक्षा नाही ठेवायच्या काय होणार आहे काय नाही आहे ना, बरोबर यश देते. तर असं आहे. तर आम्हाला जर आमच्या कलेचे दोन पैसे भेटत असेल तर आम्ही का नाही प्रमोट करा. पण मी वाईट गोष्टींना प्रमोट करत नाही, मला तरी वाटते. कारण हे बघा, आता ते टकल्याचं हे करत आहे, तुम्हाला मी सांगते, टकल्याचं प्रमोशन केलं हे स्वतः घेत आहे, म्हणजे स्वतः तो लेप घेत आहे. आमच्या बाजूचा मुलगा आहे तो अंकुश, त्याला ॲक्च्युली ते खूप काहीच नव्हते, त्याला बारीक बारीक तिथे केसही आले. आणि प्रोडक्ट मी सगळे यूज करते, कपडे पण मी स्वतःच घालते, साड्याही मी स्वतःच घालते आणि मी एकही प्रोडक्ट फेकत नाही. आणि मी ग रे आणि त्याची मी पेड प्रमोशनचे नक्की घेते. आणि खूप जणांना असं असते, नवीन बिझनेस असते काय असते, त्यांना बार्टर प्रमोशन करायचं असते, तर मी इंस्टाग्रामवर नवीन एक I D बनवली आहे, त्याच्यावर करत असते. पण जवळजवळ मी सगळ्यांनाच मदत करण्याचा प्रयत्न करते, पण कुठे कुठे नाही पोचू शकत. आणि बस आज हाच सांगण्याचा मला एक मेव उद्देश होता. लय लंब भाषण झालं काय असू दे, हे हे उद्देश होता की आम्ही जर पैसे घेऊन प्रमोशन करत असन तर ती ते आमचं आता काम झालेलं आहे. आम्हाला आमच्या कामाचे पैसे भेटत आहे, आम्हाला फुकट पैसे भेटत नाही. आणि कोणी मला म्हणते की जा ना जरासं इथं जाया, ह्याच्यात काय पडलं आहे नाचण्या उडण्यात, मेहनत करा दिवसभर माहीत पडन. अरे राजा, दिवसभर मेहनत करून चुकली आहे. सकाळी साडेसात वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत मी मेहनत करून चुकलेली आहे. कारण मी माझ्या ऑफिसमध्ये मी खूप मन लावून मी काम केलेलं आहे आणि माझे सर लोकांनाही तुम्ही विचारा तर ते सांगणार आहे. आणि मी खूप प्रामाणिक आहे. येस, कोणी मला काही म्हणू, मी खूप प्रामाणिक आहे आणि मी खोटी नाही आहे. मेन म्हणजे तो मुद्दा आहे. तर असो, जाऊ द्या, म्हटलं तर म्हटलं, पण मी आजही असं नॉमिनल चला बा आपल्या व्लॉगमध्ये एक एक गोष्ट क्लिअर करावं नाही का. आणि तुम्हाला लवकरात लवकर काहीतरी गुड न्यूज मिळणार आहे आणि तुम्हाला माहीतच पडेल. काही दिवस मी लाईव्ह येईल, लाईव्हवर सांगेल मी ते आणि नक्की मग तुम्हाला माहीत पडेल. तर असो असा होता आजचा छोटासा व्लॉग. सगळ्यांना मेहन सगळ्यांनी मेहनत करा आणि व्हिडिओज बनवा, रेग्युलर बनवा. जर तुम्हाला व्हिडिओज बनवायचे असेल तर तुम्हाला फक्त व्हिडिओज बनवा लागन, याचा त्याचा विचार नाही करा लागन, हा काय म्हणते आणि तो काय म्हणते, असं जर तुम्ही विचार कराल तर काहीच नाही करू शकाल. त्याच्यामुळे कारण कोणी कोणाच्या कामात पडत नाही, आपल्याला आपलं बघावं लागते, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा, कारण बोलता बोलता मी काही फ्लोमध्ये बोलून घेसेल तर मला माफी मागतो तुमची मी मनापासून. चला, कसा वाटला सा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.